नमस्कार, जय श्रीराम. मी अभय पवार, अभय ॲस्ट्रॉलॉजिकल अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आज काही नवीन एखादा विषय घेऊन नाही आलेलो, पण मला आज तुम्हाला काही सूचना करायच्या आहेत. जे लोक ज्योतिष शिकतायत किंवा ज्योतिष शिकण्याचा मनसुबा ठेवतात किंवा जे जातक ज्योतिषाकडे जाऊन आपलं भाग्य वृद्ध करण्यासाठी आणि आपल्या भाग्यामध्ये काय दडलंय हे जाणून घेण्यासाठी प्रयत्न करत असतील, तर त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. कारण असं आहे की जेव्हा आपण ज्योतिषाकडे जातो आणि आपली पत्रिका त्याला दाखवतो, पत्रिका दाखवल्यानंतर आपण त्याला आपली समस्या सांगतो किंवा कधी-कधी समस्या न सांगता आपण जातकाला, आपण ज्योतिषाला तिथं असं विचारतो की माझ्या जीवनामध्ये पुढचा काळ कसा आहे. तो आपला शिक्षणाच्या संबंधित असू शकतो, व्यापाराच्या संबंधित असू शकतो, नोकरी, वैवाहिक जीवन, आरोग्य, पैसा या सगळ्याच्या संबंधित कोणत्याही संबंधित तो प्रश्न असू शकतो. जर आपल्याला असे प्रश्न ज्योतिषाला विचारायचे आहेत आणि त्याचा आपल्याला उत्तम त्याच्याकडून उत्तर मिळवून घ्यायचं आहे, तर आपल्याला चांगला ज्योतिषी मिळणं, चांगला मार्गदर्शक मिळणं हे फार गरजेचं आहे. आणि आज त्यांचीच खूप कमतरता आहे. कारण जेव्हा जातक ज्योतिषाकडे जातो आणि ज्योतिषाकडे गेल्याच्या नंतर जेव्हा ज्योतिषाला कोणत्याही प्रकारे पत्रिका कळत नाही, उत्तर देता येत नाही, त्यावेळेला तिथे ज्योतिषी असं सांगतो की तुम्हाला अमुक एका पापग्रहाची महादशा चालू आहे, तमुक एका पापग्रहाची महादशा चालू आहे, शनीची महादशा चालू आहे, राहूची महादशा चालू आहे. या दशेच्याच मिशा पिळत बसून अशा जातकांना तिथे दिशाभूल केली जाते. त्यानंतर तिथे बरचसं बिल जे आहे ते बरचसं बिल शनी ग्रहावर फाडलं जातं. तुम्हाला राहूची पीडा आहे, शनीची पीडा आहे, अमुक एखादा ग्रह वक्रीय चाललेला आहे सध्या म्हणून असा आहे, किंवा तुमच्या पत्रिकेत तमुक एखादा ग्रह वक्रीय आहे म्हणून असा आहे. ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत या खोट्या नाट्या गोष्टी सांगून ज्याला काहीही बेस नाही, काहीही आधार नाही, याच्यावर कोणताही फलादेश उपलब्ध नाही, अशा प्रकारच्या गोष्टी सांगून तिथे जातकांना गंडवलं जातं, त्यांची दिशाभूल केली जाते आणि त्यांना त्यांच्या समस्येवरती समाधान तर सोडाच, त्यांची समस्या नेमकी कशामुळे उद्भवलेली आहे याची त्यांना सुतराम कल्पना ज्योतिषी कधीही देत नाही. आणि हे ज्योतिष पेशासाठी योग्य नाही. तसंच जे लोक ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवतात आणि ज्योतिषशास्त्राकडे एका आशेच्या नजरेने पाहतात त्यांच्यासाठी सुद्धा हे योग्य नाहीये. म्हणून हल्ली अशाच लोकांची संख्या फार वाढलेली आहे, ज्यांना सर्टिफिकेट्स हवेत, ज्यांना आपल्या डिग्र्या गळ्यात घालून मिरवायच्या आहेत, अशा लोकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे. पण जातकाने स्वतः सुज्ञ झालं पाहिजे आणि तिथे अशा ज्योतिषांना बाहेरचा रस्ता दाखवला पाहिजे. कधी कधी जातक इतका हुशार असतो की तो ज्योतिषाला सटीक प्रश्न विचारतो आणि त्याला उत्तराची देखील तशीच अपेक्षा असते. पण ज्योतिषी इकडच्या तिकडच्या गप्पा करत राहतो, आपल्याला काय येत आहे ते सांगत राहतो. त्याच्यामुळे तिथे जातकाचा प्रश्न मात्र अनुत्तरित राहतो आणि हा अनुत्तरित राहिलेला प्रश्न त्याला ज्योतिषशास्त्रावरचा विश्वास डळमळीत करण्याकरता कारणीभूत ठरतो. बऱ्याचदा असंही सांगितलं जातं की तुम्ही अमुक याची शांती करून घ्या, तमुक ह्या योगाची शांती करून घ्या, चार पाच ग्रहांची शांती सांगितली जाते, चार पाच नक्षत्रांची शांती सांगितली जाते. कधी कधी जातकाला तिथे अशा तऱ्हेचे काही योग सांगितले जातात की ह्या योगामुळे तुमच्या जीवनात असं काही घडणार आहे की तुम्ही त्याच्यामध्ये ऐकल्या क्षणी ते घाबरून जातात. पण हा केवळ घाबरवण्याचा प्रकार आहे. प्रश्न सटीक असल्याच्या नंतर त्याला उत्तरही तितकं सटीक असलं पाहिजे. आणि जेव्हा आपण जातक म्हणून ज्योतिषाला प्रश्न विचारतो त्यावेळेला ज्योतिषाने देखील अभ्यासपूर्वक आणि अभ्यासपूर्ण उत्तर देणं अपेक्षित असतं. त्यामध्ये तिथे जर समजा तुम्हाला ज्योतिषी अमुक एक महादशा, तमुक एक महादशा चालू आहे, त्याचं कारण हे आहे, त्याचं कारण ते आहे, अशा जर गोष्टी सांगत असेल किंवा कुठल्याही समस्येचं मूळ किंवा कुठल्याही समस्येचं खापर जे आहे ते हर्षल, नेपच्यून, प्लुटो या ग्रहांवरती जर फोडत असेल तर तो ज्योतिषी व्यवस्थित शिक्षण घेतलेला नाही, अभ्यासपूर्वक त्याने कोणतीही गोष्ट तुम्हाला सांगितलेली नाही किंवा त्याचाच अभ्यास कमी आहे, हे तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे. ही टीका नाहीये, पण आपण एक सुज्ञ जातक म्हणून ज्योतिषाकडून पण सुज्ञ असण्याची अपेक्षा करणं गरजेचं आहे. नमस्कार, जय श्रीराम.